जय हिंद पब्लिक. मित्रांनो, सोशल मीडियावर मी एक व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ पाहिल्यावर मला तर राग आलाच, साहजिकच आहे, तुम्हाला पण राग येणार, कारण मी महाराष्ट्रामध्ये राहतोय. या महाराष्ट्राचा धगधगता इतिहास मला माहीत आहे. या महाराष्ट्रामध्ये कुणी आपल्या जीवाचं बलिदान दिलंय, कुणाचं या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी कुणी कुणाचं त्याग केलाय, हे सगळं माहीत आहे, कारण मी इतिहास वाचलाय. ज्यांनी इतिहास वाचला नाही त्यांची प्रतिक्रिया अशा प्रकारची असते. ऑन रेकॉर्ड, ऑन कॅमेरासमोर बोललं जातं, छत्रपती संभाजीनगर नाही औरंगाबाद म्हणायचं, नाही तर तुझं काय खरं नाही. मला एक प्रश्न विचारायचा आहे त्या माणसाला, हे कुणासाठी करतोय, कशासाठी करतोय आणि त्या पाठीमागच्या इतिहासाचा तुझा काय नेमका संबंध आहे? तुम्हाला पुढे जाऊन मी एक व्हिडिओ दाखवतो, तो व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्हाला पण राग येणार, कारण राग आलाच पाहिजे. कारण या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि इतर जातीचे मावळे नसते, ते जर या स्वराज्यासाठी लढले नसते तर आज तुम्ही आम्ही असतो का? तुमचा आमचा जन्म झाला असता का? हे अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार नाहीत, कारण त्यावेळची परिस्थिती खूप अवघड होती. कोण माणसं होती ती, भारतामध्ये कशासाठी आलती, स्वराज्यावर आक्रमण कशासाठी केली होती, त्यांचा उद्देश काय होता, हा उद्देश बहुतेक या माणसांना माहीत नसावा. डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी भरलेलं असावं. व्हिडिओ बघा तुम्ही. पूर्ण आहे का?
हर हर महादेव, हर हर महादेव. फाइनली यहाँ पर छोड़ा है. अब यहाँ से हमें जाना है 95 किलोमीटर और, ओके, 95 नहीं, सॉरी, 97 किलोमीटर, 6 या 7 किलोमीटर. यस, काका क्या बोल रहे हैं? नहीं नहीं. अरे नहीं, जा रहे अभी छत्रपति संभाजीनगर. अरे संभाजीनगर है. अरे संभाजीनगर है दादा, छत्रपति संभाजीनगर है. अरे दादा, संभाजीनगर है. अरे हाँ, आओ चला. छत्रपति संभाजीनगर है और संभाजीनगर ही रहेगा. मेरे को बोलता है भाग इधर से, मैंने कहा मारवा डालूंगा.
बा, हा वाघ शेवटी काय म्हणला? छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगरच राहणार. या वाघाला मानलं पाहिजे. तो व्हिडिओ मधला माणूस काय करतोय? केळं विकतोय. तो केळं कुठे विकतोय? महाराष्ट्राच्या मातीत, महाराष्ट्राच्या जमिनीवर. आणि हे महाराष्ट्राच्या जमिनीसाठी कुणी कुणी योगदान दिले, कुणी कुणी बलिदान दिले, जेवढे मावळे होते ते सगळ्या जाती धर्माचे होते, त्यांचा हा अपमान करतोय.
कुणासाठी, कशासाठी, का? तुला भरपूर मारतेली म्हणतोय तू जर इथं औरंगाबाद म्हणला तर. म्हणजे किती मोठं धाडस आहे. काय यांची मानसिकता आहे, काय यांच्या मानसिकतेमध्ये भरलंय, कुणासाठी करतोय आपण, काय कारण आहे त्याचा, आपला काय संबंध आहे, हा काय टार्गेट होतं त्यांचं, या भारतामध्ये येऊन त्यांनी काय केलं, या सगळ्या गोष्टी यांना माहीत पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी कधी माहीत होतील? जर यांनी इतिहास वाचला तर, इतिहासाची पानं उघडली तर. इतिहास वाचला तर, इतिहासाची पानं जर उघडली तर या सगळ्या गोष्टी माहीत होतील. अनेक यांची मानसिकताच चुकीची आहे. सगळीच अशी नसते ती, जेवढी आहे ती, जेवढ्यांची अशी मानसिकता आहे तेवढ्यांच्यामुळं धोका आहे. त्यामुळे ही मानसिकता ओळखा, ह्यांना नेमकं करायचंय काय, ह्यांना महाराष्ट्राला घेऊन कुठं जायचंय, या अनेक प्रश्नाची उत्तरं तुम्हाला आम्हाला सापडणार नाहीत. कारण तुम्ही किती जरी इतिहास वाचला तरी हे त्या इतिहासाला खोटंच सांगतात. तुम्ही कुठलंही पुस्तकांना ही खोटंच आहे, कारण ह्यांना असं भरवलं जातंय, शिकवलं जातंय, हे लक्षात ठेवा. ज्या माणसानं या भारतावर स्वारी केली, या भारतावर स्वारी करून त्याची पूर्णपणे जे काय कुटुंब असतं, जे काय पिढ्या असत्या, त्या पिढ्या या भारतावर राज्य करत होत्या. त्या राज्याच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती sambhajimaharaj यांनी एक मोठी लढाई उभा केली. त्या लढाई त्यांना जमना गेली. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांना कुठल्याच बाजूने ऐकत नव्हते, मग ती बुद्धी असेल, लढाई असेल, ह्याच्यासाठी यांनी दिल्लीचं तख्त सोडलं, या महाराष्ट्रामध्ये येऊन थांबले. 27 वर्ष लढाई केली, पण 27 वर्षात इथंच मरावं लागलं, या महाराष्ट्राच्या मातीतच मरावं लागलं. आज पण त्यांचाच जय जयकार करणारी पिढी जन्माला आली. मग मला यांना सांगायचंय, तुम्ही फक्त इतिहास वाचा. इतिहास वाचला की 101% तुमच्यामध्ये बदल. इतिहास वाचा, कारण इतिहास वाचणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर इतिहास वाचला नाही तर तुम्ही अनेक गोष्टीपासून लांब राहणार आहेत, हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.